नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. ठाकरेंनी बालेकिल्ल्यात शिंदेना दिला मोठा धक्का, विश्वासू सहकारी करणार घर वापसी. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. होम पिचवर मुख्यमंत्री शिंदे यांना uddhav thackeray यांनी खूप मोठा धक्का दिला आहे. तो म्हणजे मुख्यमंत्री eknath shinde यांचे पुत्र श्रीकांत शिंदे त्यांच्या अगदी जवळचा असणाऱ्या नेत्याला ठाकरे गटाने आपल्याकडे ओढले आहे. मिळालेल्या माहितीनुसार डोंबिवलीमधून शिंदे गट निवडणूक लढायला उत्सुक आहे. मात्र ही जागा भाजपाला मिळणार असल्यामुळे eknath shinde यांच्या जवळच्या नेत्याने ठाकरे गटामध्ये प्रवेश केला आहे. युवा सेना राज्य सचिव आणि माजी स्थायी समिती अध्यक्ष दीपेश म्हात्रे यांनी eknath shinde यांच्या शिवसेनेला जय महाराष्ट्र केला असून लवकरच ते ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार दीपेश म्हात्रे यांच्यासोबत काही माजी नगरसेवकही ठाकरे गटात प्रवेश करणार आहे. दीपेश म्हात्रे खासदार श्रीकांत शिंदे यांचे अगदी विश्वासू म्हटले जायचे. मात्र डोंबिवली विधानसभा लढण्यासाठी ते उत्सुक असल्याने त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केला असून ठाकरे गटाकडून आगामी विधानसभेत डोंबिवलीची जागा ते लढवतील असंही म्हटलं जात आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.